सुमलायला बरं, ही मोठी माणसं बोलतात ना बोलतोय, सगळे जण बारके बारके पोर सुद्धा बोलतोय, तर काय करतलय मी या? बरं, यांका बोलाक लुपा बोलाक गेला का यांच्या औशिंका राग दिलो नाकतात. आणि तो सोयतो तो तो पोर खरोखरच लबाड असा. जाऊक लागलो काय माझी कळ काढता पाठसून. यो मोमो काय करतलं देवा. मी या त्याला कसा नाही होतोय, कमरेत ना वाकडा झालेलं नाही त्याला मी या तरुणच होतोय, खोटा सांगणार नाही आई शपथ. त्याला माका अशी अशी मागणी इली काय सांगतलाय तुमका. इशालबाई घराकडे इले, घराकडे इले आणि बापाशी म्हणाक लागले काय सुमल्याचा लगीन करूचा. बापूस म्हणाक लागलो होय तर पोर माझा अगदी लग्ना केला, लगीन केलंय का मी बाय मोकळं झालंय. म्हणाक लागले माझ्याकडे पोरगो असा. म्हणाक लागलो हरकत नाही घेऊन ये. कधी घेऊन येतं? म्हणाक लागलो 4 दिवसांनी घेऊन येतोय. पोरगो एका जागेवर अजिबात थारणार नाही, हडेतडे फिरत असता, फिरत असता, कामा करणार नाही, कामा करणार नाही काय, कामा बरीच करता, हडे ह्याचा काम त्याचा काम सगळी कामं करीतच असता. म्हणाक लागलो त्याचे 2 मोमो असत. मी म्हटलं बापाशी, मी म्हटलं बापाशी बाजू घेतली आणि सांगलंय काय बापाशी विशालबाई काय सांगतो 2 मोमो असत म्हणजे काय, 2 मोमोंचो एक लाडको असा तो. होय 2 मोमो म्हणजे कोण? मोमो म्हणजे म्हणाक लागलो 2 आवशी असत, त्याच्या बापाशी 2 लग्न केल्यान. मी हे म्हटलं हरकत नाही, पहिली बायको दोनही असत, दोनही असत हरकत नाही, 4 दिवसांनी घेऊन यावं पोरग्या. 4 दिवसांनी घराकडे घेऊन इले, घराकडे घेऊन इले आणि बापूस माका म्हणाक लागलो आजूबाजूच्या शेजाऱ्यांका सगळ्यांका बोलवलेला असा, तू या काही एक काळजी करू नको, तुझा लगीन होतला म्हणजे होतला. मी या म्हटलं हरकत नाही बापाशी, आता तू या म्हणत असलं तर माझा लगीन होतला. रातभर अजिबात झोपलंय नाही, कधी एकदा इशालबाई घराकडे येतात पोरग्याक घेऊन असा वाटत होता. सकाळी उठला, सकाळी उठलंय, सकाळी उठलंय आणि आजूबाजूचो केर कचरो काढलंय आणि बापूस म्हणाक लागलो आता पाहुणे येतले. म्हटलं हरकत नाही, मी आपल्या खिडकीवर बसान रावलंय, टकामका टकामका हडेतडे बघतोय पोरगो कधी येतलो. विशालबाई घर पुढे इले आणि पोरगो आपलं पाठचून चालता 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 पुढे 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 इलो आणि बापूस माका म्हणाक लागलो गो सुमल्या घरातला पाणी घेऊन ये, पाहुणे इले असं. मी आपलं पाणी घेऊन इले, पाणी दिलंय पाहुण्यांका आणि पाहुण्यांका पाणी दिले, आजूबाजूचे सगळे शेजारी जमलेले, शेजारी जमलेले आणि पोरगो म्हणाक लागलो वाय जरा बाहेर जाऊन येतोय, बाहेर जाऊन येतोय म्हणजे काय, एका बाहेर जाऊचा होता. आणि म्हणाक लागलो पाठच्या बाजूक गेलो, पाठच्या बाजूक गेलो आणि पाठच्या बाजूक गेलो आणि आवाज इलो, आवाज इलो आणि बापूस माका म्हणाक लागलो गो सुमल्या पाठच्या बाजूक आवाज कसलो इलो. मी म्हटलं गेले खंय पाहुणे, पाहुणे म्हणाक लागले बाहेर गेले, बाहेर गेले. पाठच्या बाजूक म्हटलं फणसाचा ढेपूल पडला असतला त्याचो आवाज इलो असतलो. मी आपला माका म्हणाक लागलो पाठच्या बाजूक जा आणि आधी बघ जा, फणसाचा ढेपूल पडला पाहुण्यांका घरी देऊया. मी आपला पाठच्या बाजूक गेलोय, पाठच्या बाजूक गेलोय तर ह्यो आपलो पोरगो स्वतः स्वतः काय गुबगुबीत घाल होते तेव्हा ह्याचे एक कवळी आपली घेतलेल्या हातात आणि दुसरी कवळी स्वतः. मी म्हटलं बापाशी पुढल्या बाजू गेले आणि बापाशीक सांगलं, पोराच्या तोंडात एक सुद्धा दात शिल्लक नाही, असल्या असल्या वांगडा माझा लगीन करून देतो. म्हणाकलेलो हरकत नाही. लगीन मोडला, पाहुणे तसेच गेले पाठी, पाहुणे तसेच गेले पाठी. त्याच्यानंतर घनश्याम भाऊ इले घराकडे, म्हणाकलेले हडेतडे स्वतःच खेका, पोरगो माझ्या बघण्यात अगदी बरो असा. म्हटलं काय? म्हणाकलेले पोरगो तसं काम करता, हडेतडे बरीच कामा करता. म्हणाकलेले घेऊन यावा. म्हणाकलेले पोरगो बाहेर गेलेलो असा, 8 दिवसांनी येतो. 8 दिवसांनी लोक आम्ही घराकडे घेऊन येतोय, घराकडे घेऊन येतलोय, घराकडे घेऊन येतलोय म्हणून सांगले नी पोरग्याक 8 दिवसांनी घराकडे घेऊन इले. घराकडे नाव त्याचा गोटलो. मी म्हटलं नाव काय? म्हणाकलो नाव गोटलो. म्हटलं माझो बांधता कामा नाही मोठलो. म्हटलं काळजीत नाही, पोरगो बरो दिसलो. भटजी काकांकडे गेले, मुहूर्त ठरल्या मुहूर्तावर माझा लगीन झाला. पोरग्याक म्हटलं कसा व्यसन बिसन नाही होता. म्हणाकले काळजी करू नको. म्हटलं झाला लगीन झाला आणि पहिल्या दिवशी पोरगो आपलो घराकडे इलो. घराकडे इलो तर बघतलास काय, ह्यो आपलो हडेतडे वास निसतो परमाळता हडेतडे काय करू. मी म्हटलं वास कसलो येता हो? म्हणाकलो वास नाही, 4 महिने झाले सोडलेलं सोरो, आठवण झाली वास घेतलं. मी म्हटलं गावले आता धपक्याक, आता करू काय? असं करता करता पोरगो कसो कसो पार माका एक पोर झाला. पोर झाला आणि ह्यो घोव माझो माका सोडून गेलो. मी एक खालते रवलो, ह्यो गेलो वरती. आता करू काय? ह्या पोर खंय गेला खंय? किती वेळ वाट बघतलो या पोराची? गेला खंय या पोर?